मंडळी, ह्या काय आहेत तर ह्या आहेत भोंबोड्या. बघा, नॅचरली मिळणाऱ्या नैसर्गिक भोंबोड्या. तर ह्या अनंत भोंबोड्या आहेत. राखीमध्ये निघतात, अनंत महिन्यामध्ये निघतात, म्हणजेच पोळ्याकडे वगैरे असे निघतात. तर हे अनंत भोंबडे आहेत आणि याची भाजीसुद्धा टेस्टी लागते. आणि हे सुद्धा 150 रुपये किलो आहे, 150 रुपये पाव आहेत मार्केटमध्ये, 150 ते 200 रुपये पाव आहेत. तर आमच्या इकडे एक नातेवाईक आहेत, तर त्यांनी आणून दिलेले आहेत आणि शेतातून एकदम ताजे फ्रेश असे त्यांनी काढले आणि आणून दिले. तर आज इथला बाजारसुद्धा आहे, ज्या ठिकाणी आम्ही राहतो सडक अर्जुनीला, त्या ठिकाणचा बाजारसुद्धा आहे. तर त्यांनी आणून दिलं बाजारात येता येता. तर जमिनीतून निघतात ना हे, तर त्याच्यामुळे याला माती लागलेली आहे. जमीन फाडून असे वर येतात म्हणून माती लागलेली आहे. तर ही सगळी माती आहे ना, ती स्वच्छ धुवून घ्यायची, नाहीतर मग सगळी माती आपल्या पोटात जाते. तर आधी सगळी अशी माती काढून घेणार, स्वच्छ 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आणि मग कापायची आणि छान अशी मसाले वगैरे टाकून भाजी करायची. तर कशा पद्धतीने भाजी करायची ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण आधी मी भोंबड्या धुवून घेते. तर यालासुद्धा आम्ही भोंबड्याच म्हणतो, अनंत भोंबडी. तर याची भाजीसुद्धा टेस्टी लागते. बापरे, निसर्गाने आपल्याला किती भरभरून दिलेलं आहे. फक्त त्या त्या भागामध्ये तिला काय म्हणतात, कसे खातात, कसे बनवतात हे त्यांना त्यांनाच माहीत असते. ज्या ज्या भागामध्ये त्या त्या वस्तू मिळतात आणि ज्या निसर्गाने दिलेल्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटामिन प्रोटीन असते, म्हणजे पौष्टिक असतात ते. तर त्या वस्तूचा तर पुरेपूर आनंद घेतलाच पाहिजे माझ्या तरी मते. आणि माझा तर तो एकच फंडा आहे की खावं. तर आणि आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतात, सगळ्यांना म्हणजे अशा म्हणजे सगळ्याच लोकांना आवडतात, कोणाला नाही आवडणार असा तर मिळणारच नाही. तर चिकन मटन याच्यामध्ये ज्याप्रमाणे विटॅमिन प्रोटीन असते त्या पटीने ह्याच्यामध्ये सुद्धा असते असं म्हटलं जातं. जी व्यक्ती किंवा जो माणूस जर चिकन मटन खात नाही आणि जर का याचे 1-2 भाज्या खाल्ले त्याने, तर वर्षभरामध्ये जी काही उणीव असेल आपल्यामध्ये ती सगळी निघून जाते असं म्हटलं जातं. तर आता मी भोंबड्या स्वच्छ धुवून घेते, नंतर तुमच्यासोबत बोलते आणि पुन्हा भेटते. तर
भोंबोड्या आपल्या स्वच्छ अशा धुवून झालेल्या आहे. जमिनीतून निघतात तर बऱ्याच अशा प्रमाणामध्ये माती लागलेली असते आणि आता पाऊस येतो त्यामुळे तर ती माती अशी चिकट चिपकून गेलेली असते, लवकर काही निघत नाही. म्हणून चांगले 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून ती माती आपल्या पोटात जाणार नाही. तर इथे आपल्या भोंबड्या धुवून झालेल्या आहेत आणि मी आता घरात कापायला घेते. तर कापायचं पण कसं ते पण तुम्हाला दाखवते कसे कापतात. आणि खरंच खूप छान लागते. आणि गावाकडे राहण्याचा एक फायदा होतो आपल्याला की जे काही आपण आपल्या भागामध्ये आपल्या एरियामध्ये जे काही वस्तू, फळवस्तू म्हणा, भाजीपाला म्हणा खायला खातात ते आपल्याला खायला मिळते. आणि आपल्याकडे शेती असेल, आपल्याकडे जंगल झाडी असेल तर अशा ज्या काही रानभाज्या आहेत, हंगामी स्वरूपाच्या त्या त्या हंगामामध्ये मिळतात, तर त्या भाज्या तर आपल्याला हमखास खायला मिळतात. तर इथे माझ्या भोंबोळ्या धुवून झाले स्वच्छ आणि त्याच्यानंतर मी आता कापायला घेतलं. तर कापताना मोठ्या दोंड्या आहेत ह्या भोंबोळ्याच्या, तर त्या दोंड्यांचे दोन भाग करून घ्यायचे आणि पायसुद्धा थोडेसे अशा बारीक वगैरे असे आपण कापू शकतो. तर बघा अशा पद्धतीने. आणि ह्या भोंबोळ्यांची भाजी म्हणजे कुठल्याच भोंबोळ्यांची भाजी लवकर शिजते. भाजी बनवायला एक मोठा टमाटर घेतलेला आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे एक तेजपत्तासुद्धा घेतलेला आहे. तर कढई तापली, कढईमध्ये तेल टाकला. तर इथे ना लाईट जरा अपोजिट साईडला आहे, त्याच्यामुळे सगळ्या पांढऱ्या शुभ्र वस्तू तरी अशा एकदम काळपट दिसतात. कढई जिरा, तेजपान आणि कांदे आपले चांगले असे कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपले जे काही अद्रक लसूण कांद्याची पेस्ट आणि जे काही मसाले असतील, म्हणजे ज्याप्रमाणे आपण नॉर्मल भाज्या करतो त्याप्रमाणेच भाज्या करायचे. एवढं म्हणा की मसाले बिसाले थोडेसे चांगले घालायचे, जेणेकरून आपली भाजी टेस्टी होईल. आणि हे आपल्याला फक्त हंगामी स्वरूपाचे मिळतात, तर आपण चांगल्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करतो. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत शिजले, त्यानंतर मी कापलेल्या भोंबोळ्या टाकल्या. लाईटचा बल आहे ना तो जरा अपोजिट साईडला आहे, त्याच्यामुळे भाजी किंवा स्वयंपाक करताना इकडे पडतो उजेड, पण आपण व्हिडिओ वगैरे बनवायचं म्हटलं तर तेवढं उजेड नाही पडत, त्यामुळे व्हिडिओ काढायला तेवढा इंटरेस्ट नाही वाटला. सगळं कलर चेंज आहे इथे, भाजीचा कलर चेंज आहे, सगळंच कलर चेंज चेंज दिसतो, वेगळंच काहीतरी दिसतो कलर. म्हणजे लाईटीचा सुद्धा किती प्रभाव असतो बघा. आपण व्हिडिओ वगैरे बनवतो तर एकदम क्लिअर दिसायला पाहिजे, म्हणून चांगली लाईट हवी. लाईट लावायला इथे एकच पॉईंट दिलेला आहे, दुसरा पॉईंट नाही आहे, त्यामुळे काही उपाय पण नाही आहे की दुसरीकडे आपण चेंज करू आणि लावू दुसऱ्या डायरेक्शनला, जेणेकरून आपला व्हिडिओ चांगला येईल. बराच वेळपर्यंत माती भिजलं पाहिजे किंवा माती निघाली पाहिजे, याच्यासाठी पाण्यामध्ये ठेवली जाते भोंबोळी, म्हणून भाजीला जास्त पाणी सुटतो आणि भरपूरच पाणी सुटतो, तर तो सगळा पाणी सुकवून घ्यायचा. मग तयार आहे आपली देशी मशरूमची भोंबोळ्यांची भाजी. तर काहीही तामझाम न करता, काहीही एक्स्ट्राचं काही न करता अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या गावाकडच्या पद्धतीने अशी भाजी केलेली आहे. पण बरेच लोक काय काय मसाले टाकतात, पण आम्ही कमीच मसाले खाण्याचा प्रयत्न करतो. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मी आपले नैसर्गिक देशी भोंबोळ्यांची भाजी केली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.